Worli hit and run प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहासह 12 जणांना शहापूरमधून अटक. आई आणि बहीणही आता पोलिसांच्या ताब्यात. वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी मिहीर शहावर हत्येचा गुन्हा दाखल करा, आदित्य ठाकरेंची मागणी. 60 तासांनंतर रक्तात दारूचे नमुने सापडतील का, ठाकरेंचा सवाल. वसंत मोरेंचा ठाकरे गटामध्ये प्रवेश. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. 25 नगरसेवक निवडून आणणार, मोरेंचं आश्वासन. मंत्रालयाच्या 5व्या मजल्याच्या खिडकीतून उडी मारण्याचा प्रयत्न, अग्निशमन दलानं वाचवले प्राण. अधिवेशन सुरू असताना मंत्रालयात गोंधळ. मुंबईमधल्या 8 रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याचा ठराव विधान परिषदेमध्ये मंजूर. Curry Road, Charni Road, Cotton Green या स्थानकांची नावं बदलणार. सगळ्या स्थानकांना मिळणार मराठमोळी नावं. देशातल्या 12 कॅन्टोन्मेंट बोर्ड महानगरपालिकेमध्ये होणार विलीन. महाराष्ट्रामधील 6 कॅन्टोन्मेंट बोर्ड रद्द. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकार आता महानगरपालिकेकडे.